दोन चार जण जावा बाहेर. काका 3 वाजता आहे केसेस. हा, 3 वाजता येणार. दोन चार जण जावा बाहेर. काका 3 वाजता आहे केसेस. हा, 3 वाजता येणार.
आरोग्य विभाग म्हणजे अतिशय संवेदनशील असा मुद्दा आपण मानल्या जाते. जर कुठे ॲम्ब्युलन्ससुद्धा जर ट्रॅफिकमध्ये अडकली असती तर आपण लवकरात त्याला मार्ग काढून देतो, परंतु गेल्या 25 तारखेपासून आपल्या आरोग्य विभागातील जे अधिकारी आहेत ते उपोषणास बसलेले आहेत, परंतु अजूनसुद्धा त्याच्यावर काही एक तीळ मात्र आपल्या पालकमंत्र्यांसुद्धा ॲक्शन घेतली नाही आहे. मुख्यमंत्री तर अकार्यक्षम आहेत पूर्णपणे, त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. पण त्या दिवशी पत्रकार मित्रांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की यांचं काय होणार आहे पुढे, तर ते म्हणे की आरोग्यमंत्र्यांसोबत बोलून सांगतो म्हणून. आरोग्य विभागाचा एवढा संवेदनशील मुद्दा आहे, त्यांनी तिथूनच फोन लावायला पाहिजे होता आरोग्यमंत्र्यांना आणि याच्यावर काय आहे, तुम्ही कधी रूपरेषा पुढची कशी काय, तर लगेच विचारून उत्तर द्यायला पाहिजे होतं. परंतु त्यांचं जे उत्तर दिलं आहे ते एकदम उडाउडीचे उत्तर आहे. त्यामुळे त्यांना अजून जागरूक करण्यासाठी त्या आरोग्य अधिकाऱ्यांच्या आणि सर्व पाठीशी उभे राहण्यासाठी आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयात एक जागृती म्हणून त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. जर लवकरात लवकर याच्या जर पर्याय काढला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन उभारणार आहोत.
आपल्या अमरावतीचे सुप्रसिद्ध असे असलेले सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल गेल्या 25 तारखेपासून तेथील 65 डॉक्टर हे संपावर आहे. त्याचं कारण असं की त्यांचा जो मानधन निधी असतो सर्जरीचा, त्या निधीचे 9 कोटी रुपये सरकारने त्यांना आतापर्यंत पोचवले नाही. हिच्यात या जे त्यांचा जो मानधन त्यांनी पोचवला नाही, हिच्यात पेशंटचे एवढे हाल होत आहे की 11 असे पेशंट आहे की त्यांची किडनी ट्रान्सप्लांटचा शस्त्रक्रिया बाकी आहे. काही पेशंट बुलढाणा, वाशिम, अकोला पूर्ण आपल्या विभागाचे असो, विदर्भातले काही पेशंट असो, आपल्या सुपर स्पेशालिस्ट दवाखान्याकडे आपल्या अमरावतीकडे येत असतात. त्या त्या पेशंटचे एवढे बेहाल होत आहे, असे बेहाल होत आहे की याच्यासाठी जबाबदार कोण? आम्ही आज विभागीय आयुक्त मॅडमला हे निवेदन देण्यात आलेलं आहे की बा लवकरात लवकर ह्या डॉक्टर लोकांचा हिच्यावर ह्या समस्येवरती लवकर निर्णय लावावा. जर यांनी निर्णय लावला नाही तर गेल्या 2 ते 3 दिवसात आम्ही सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे मोठ्या ताकदीने आंदोलन करू, अशी आम्ही इथून सूचना देतो आहे.